पारनाका कल्याण इथे आम्ही सर्व कल्याण सिटीजन फोरमतर्फे किशोर खराटे व अब्दुल गफार शेख हे जे प-, पुल-, पल-, पहलगामला अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केला व निष्पाप जीवांचे बळी घेतले त्याच्या निषेधार्थ, अ, एक आत्मक्लेश उपोषण हे करीत आहोत. आणि या आत्मक्लेश उपोषणाला आज ते सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बसणार आहेत आणि सर्व जाती धर्माचे लोक इथे येऊन आपली प-, पाठिंबा जाहीर करत आहेत व आज सकाळपासून जवळजवळ शंभर दीडशे जण येऊन त्यांनी सर्वांनी, अ, आपले मुस्लिम बांधव होते, इकडचे, अ, पारनाक्याचे रहिवासी होते, गांधी चौकाचे, पूर्ण संपूर्ण कल्याणमधले विविध विभागातले लोक येऊन पाठिंबा जाहीर करत आहे व आत्मक्लेश आंदोलनाला त्यांनी मनापासून, अ, पाठिंबा दिलेला आहे. आणि एक जो भ्याड हल्ला झाला आहे त्या अतिरेक्यांना कठोरची कठोर शिक्षा होऊन, अ, सरकारने केली पाहिजे, त्यांना पकडून क-, लवकरात लवकर शिक्षा व्हावी हेच या मागचा उद्देश आहे. व आपल्या भारतातला जो भाईचारा बंधुभाव हा कुठेही, अ, वाढला पाहिजे व आपसातला जी मतभेद आहेत ते, अ, निर्माण करण्याचे जे प्रयत्न झाले त्याला पूर्ण, अ, पुसून टाकून सरकारने लवकरात लवकर त्या अतिरेक्यांवर कारवाई करावी व जे काय सत्य आहे ते बाहेर काढावं, हेच आमचं या उपोषणातून मागणं आहे सरकारकडे.
आज यहाँ कल्याण में कल्याण सिटीजन फोरम की तरफ से एक निषेध कार्यक्रम रखा गया है, जो कि कश्मीर पहलगाम में हादसा हुआ है। ये इंतहाई गलत बातें हैं, गलत चीज़ें हैं और ये आतंकियों की जो सोच है कि वहाँ पे कश्मीर में जो हम तहलका मचा रहे हैं, इससे वहाँ पे के लोगों को तकलीफ़ हो रही है। हम कतई होने नहीं देंगे इस बात के लिए। और तमाम कश्मीरी भाइयों ने ये हम आश्वासन देते हैं, पूरा तन मन धन से मदद करने के वास्ते तैयार है। और आतंकियों से भी ये कहते हैं कि उनके नापाक इरादे जो है वो कभी पूरे नहीं होने देंगे। हम सब एक यहाँ पे भारत देश के वासी हैं और भारत देश में सभी वासियों का उतना ही मूल्य है जितना एक आम आदमी का होता है। हम ये आतंकियों की कतई चालाकियाँ और इनके नापाक इरादों को हम कभी कबूल नहीं कर सकते और इनकी निंदा करते हैं और सरकार से अपील करते हैं कि इनको सख्त से सख्त सज़ा दी जाए।
जो कि एक ऐसी सज़ा दी जाए कि पूरी दुनिया में मालूम पड़े कि भारत देश में जो डिस्टर्ब कर रहा है उनका हम खात्मा करेंगे।
जय हिंद, जय महाराष्ट्र. कल्याण सिटीजन फोरम ग्रुपतर्फे <clears throat> आम्ही इथे जो काश्मीरला झालेला पहलगामला जो आत्महत्या हल्ला झाला आहे, जो अतिरेक्यांनी जो उद्रेक केला आहे, काय त्याच्याबद्दल आम्ही सर्व पक्षीय, सर्व कल्याणातील आणि आजूबाजूतील सर्व रहिवासी म्हणून आम्ही एक इकडे निषेध नोंदवला आहे. ज्यांनी पण निष्पाप ब जीवांचे बळी घेतले, सरकारने त्यांच्या विरुद्ध कडक कठोर कारवाई करावी आणि त्यांना जास्तीत जास्त कडक शासन द्यावं. कारण की ज्यावेळेला निष्पाप बळी जातात त्यावेळेला त्या लोकांना पण कळलं पाहिजे का ज्या वेळेला आपण कोणाचा निष्पाप बळी घेतो उगाचच विनाकारण, आणि अशी कोणाला कोणाची बळी घेतल्याने जन्नत भेटत नसते. जन्नत ही आईबापाच्या पायथ्याशी असते. जे आईबापांची सेवा करतात, जे आई वडिलांचा सांभाळ करतात त्यांनाच जन्नत मिळते. असे कोणाचे निष्पाप लोकांचे बळी घेऊन कधीच कोणत्याही समाजाला, कोणत्याही देशातल्या नागरिकाला का कोणालाही जन्नत मिळणार नाही, हे अतिरेक्यांनी लक्षात ठेवावं. आणि याच्या पुढे अशी कोणती कडक त्यांच्यावर एवढी कडक कारवाई करावी का त्यांना कळलं पाहिजे का आम्ही जी केली ती किती मोठी चूक केली आणि सरकार त्यांना सोडणार नाहीये. जय हिंद, जय महाराष्ट्र.